आज आपण नवीन एक प्रॉपर्टी पाहणार आहोत, जी आहे एक बागायती जमीन, गुहागर तालुक्यामधील मुंढर खुर्द या गावी. आणि या गावी जाण्यासाठी चिपळूण गुहागर हायवेवरतीच गिमवी फाटा येथूनच आपल्या प्रॉपर्टीकडे आपण जाणार आहोत. चिपळूणवरून गुहागरकडे जाताना मार्गताम्हाणे बाजारपेठ पासून पुढे 5 किलोमीटरवरती हा गिमवी फाटा येतो आणि इथूनच पुढे शृंगारतळी आणि गुहागर बीच हे 17 किलोमीटरवरती आहे. तर जाऊया आपल्या या मुंढर खुर्द या गावी आणि लोकवस्तीच्या जवळ असलेली आपली ॲग्रिकल्चर बागायती जमीन पाहूया. कोकणी लोकवस्तीच्या जवळच आपली ही आंबा काजूची बागायती जमीन आहे. चिपळूण गुहागर हायवेवरून म्हणजेच गिमवी फाट्यामधून आपण आत आल्यानंतर 4.5 किलोमीटर इतक्या अंतरावरती लोकवस्तीच्या आधीच आपला हा प्लॉट आहे. कोकणी कौलारू घरांच्या लोकवस्तीच्या जवळच आणि निसर्गरम्य वातावरणात प्रदूषणविरहित ठिकाणी आपला हा प्लॉट आहे, ज्याचा उपयोग आपण फार्महाऊससाठी करू शकतो. तर या प्रॉपर्टीच्या सर्व डिटेल्स आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढे पाहणार आहोत, त्यामुळे ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा. Welcome to WE R Kokan. कोकणातील नवीन प्रॉपर्टीचे अपडेट जर तुम्हाला मिळवायच्या असतील तर आमच्या या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन येणाऱ्या प्रॉपर्टीच्या अपडेट्स ह्या तुम्हाला सहज व लगेच मिळतील. ही बाग डोंगर उताराची आहे आणि या प्रॉपर्टीकडे येण्यासाठी चिपळूण गुहागर हायवेवरून 4.5 किलोमीटर इतक्या अंतरावरती आल्यानंतर हाच रस्ता पुढे 100 मीटरवरती वस्तीकडे जातो. याच रोडवरून वहिवाटीचा रस्ता या आपल्या प्लॉटकडे जात आहे आणि तोच वहिवाटीचा रस्ता पुढील बागायतीकडे जातो. डांबरी रस्त्यापासून हा वहिवाटीचा रस्ता 40 ते 50 मीटर इतक्या अंतरावरती आहे आणि इथूनच हा प्लॉट आपला सुरू होतो. आपल्या प्लॉटच्या सुरुवातीलाच विहीर केलेली आहे, जिला मे महिन्यापर्यंत सुद्धा मुबलक पाणी असते. तसेच या विहिरीतून पाणी काढण्यासाठी म्हणजे झाडांना देण्यासाठी पंपसुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. इलेक्ट्रिसिटीचा सप्लायसुद्धा आपल्या या प्लॉटपर्यंत आलेला आहे, तोही ॲग्रिकल्चर मीटर. त्यामुळे आपल्याला वीज बिलसुद्धा खूप कमी प्रमाणात येते.
आपल्या या प्लॉटमध्ये काजू, आंबा व थोड्याफार प्रमाणात सुपारींची लागवड आहे. सुरुवातीलाच आत येताना या आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला भातशेतीच्या स्टेप्स पाहायला मिळतील. हापूस, केसर याची लागवड करून पुढे सर्व काजूंची लागवड केलेली ह्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल. 3 वर्षापूर्वी या जागेमध्ये झाडांची लागवड केलेली आहे. सध्या काजूच्या झाडांना काजू लागायला सुरुवात झालेली आहे. ही एक ॲग्रिकल्चर लँड आहे आणि ॲग्रिकल्चर लँड परचेस करण्यासाठी तुमच्या नावे शेतकरी पुरावा म्हणून सातबारा असणे गरजेचे आहे. तसेच ते जरी तुमच्या नावी नसेल तरी आम्ही ते तुम्हाला करून देऊ शकतो. क्लिअर टायटल अशी ही शेतजमीन आणि या शेतजमिनीचा एकूण एरिया आहे 142 गुंठे व या जागेचा रेट हा पुढे आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्याच्यामुळे ही व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. आपल्या या बागेमध्ये एकूण काजूची 200 झाडे आहेत, तर हापूस आणि केसर मिळून 16, तसेच काही सुपारीची झाडेसुद्धा या आपल्या बागेमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. सुरुवातीला दाखविल्याप्रमाणेच वहिवाटीचा रस्ता या आपल्या जागेमध्ये येण्यासाठी आहे. झाडांसाठी व पिण्यासाठी आपल्या या प्लॉटमध्ये आपली स्वतःची अशी स्वतंत्र विहीर आहे. तसेच विहिरीमध्ये पंप आणि पंप चालवण्यासाठी आपला स्वतःचा असा लाईटचा सप्लायसुद्धा आहे. ही प्रॉपर्टी परचेस करून फक्त या ठिकाणी तुम्हाला छोटेसे आपले फार्म हाऊस करायचे आहे, जेणेकरून आपण या ठिकाणी निवांत असे राहू शकतो, तेही प्रदूषण फ्री आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये. ही प्रॉपर्टी जर तुम्हाला आवडली तर आमच्या WE R Kokan या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या प्रॉपर्टीची व्हिजिट जर तुम्हाला करायची असेल तर साईट व्हिजिटसाठी आम्ही कोणत्याही प्रकारचे चार्जेस न घेता तुम्हाला ही साईट व्हिजिट करून देतो. जर ही प्रॉपर्टी तुम्हाला आवडली आणि ही प्रॉपर्टी तुम्हाला परचेस करायची असेल तर खरेदी करत नाही तर सातबारा पूर्ण नावे होईपर्यंत आम्ही तुम्हाला सर्व्हिस ही प्रोव्हाइड करतो. तर लवकरात लवकर आपल्या या बागायती जमिनीला व्हिजिट करा. गुहागर तालुक्यामधीलच मुंढर खुर्द या गावी असलेली ही प्रॉपर्टी आणि या प्रॉपर्टीपासून गुहागर बीच 18 ते 19 किलोमीटर, त्याचप्रमाणे हेदवी वेळणेश्वर हे 20 ते 22 किलोमीटर इतक्या अंतरावरती आहेत. चिपळूण रेल्वे स्टेशन आपल्या या साईटवरून 39 किलोमीटर तर गिंबी फाट्यावरून 4.5 किलोमीटर इतक्या अंतरावरती आपली ही प्रॉपर्टी आहे. तर अशा या 142 क्लिअर टायटल आणि क्लास 1 असलेल्या बागायती जमिनीचा रेट आहे फक्त 20,000 रुपये प्रति गुंठा. तर ही संधी तुम्ही सोडू नका.
आणि अजूनसुद्धा तुम्ही आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून प्रॉपर्टीच्या अपडेट्स ह्या तुम्हाला लवकरच मिळतील आणि कोकणात तुमची स्वतःची हक्काची शेतजमीन किंवा NA plots घेण्याची इच्छा WE R कोकणद्वारे पूर्ण होईल. Thank you.